नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे कोळंबी. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. चला तर आज मी बनवणार आहे मस्त अशी कोळंबी. हळद, मीठ, लिंबू लावून ठेवलेलं आहे एक 15-20 मिनटासाठी मॅरिनेट करायसाठी ठेवलेलं लिंबू, हळद, मीठ. त्यानंतर आपल्या मसाल्यामध्ये बेसिकच मसाले आहेत. 2 टॅमॅटो घेतले आहेत, 2 मोठे कांदे घेतले आहेत, लसूण आहे, अद्रक आहे. यामध्ये खोबरं वापरणार नाही, कांदा टॅमॅटोमध्येच ग्रेव्ही करणार आहे. तर चला आपण कढई पण तापली, आपण कांदे वगैरे भाजून घेऊया. लसूण भाजून घेणार आहे, थोडंसं तेल टाकणार आहे. थोडंसं तेल टाकणार आहे. लसूण तेलावरती भाजला की छान लसणाचा स्मेल छान येतो, त्यामुळे थोडंसं तेलावरती लसूण आपल्याला परतून घ्यायचं, चवसुद्धा छान येते. चला आपलं लसूण भाजला, यामध्ये कांदा घालून घेणार आहे. कांदा पण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला. यामध्ये थोडंसं आता मी तेल टाकणार आहे, कांदा आपला भाजेल तो. थोडंसं आपला कांदासुद्धा भाजलेला आहे, कांद्याचा आपला कलर चेंज झालेला आहे. यामध्ये आता मी टॅमॅटो टाकणार आहे. टॅमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. वरून थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे आपला टॅमॅटो छान मऊ होईल.
तर आपला कांदा आणि टोमॅटोसुद्धा भाजलेला आहे, मी काढून घेते. बघू शकता छान असं आपलं भाजलेलं आहे कांदा आणि टोमॅटोसुद्धा, तर काढून घेते. आपला मसाला थंड होते तोपर्यंत आपण कोळंबी थोडीशी तेलावरती परतून घ्यायचे. मी हे साईडला ठेवून देते. मध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. तेलावरती थोडीशी कोळंबी फ्राय करून घेणार आहे. तेल तापलेले आपण कोळंबी मॅरिनेट केलेली ती आपण घालून घेऊया तेलामध्ये. थोडीशी तेलावरती फ्राय केली की कोळंबी आपली रशामध्ये विरघळत नाही, त्यामुळे थोडीशी कोळंबी फ्राय करून घ्यायची. आपला मसाला तिकडे थंड होते तोपर्यंत आपली कोळंबीसुद्धा फ्राय होते. कोळंबी बघू शकता मस्त अशी ताजी फ्रेश मिळालेली, मोठी आहे कोळंबी. सुद्धा मी घालून घेणार आहे. आपली कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली मी हातानेच तोडून टाकणार आहे. छान आता बारीक पेस्ट करून घ्यायचं. बघू शकता मस्त असं बारीक पेस्ट केलेली आहे. चला आता आपली कढई तापलेली आपण तेल घालून घेऊया.
तेल टाकले, यामध्ये हळद थोडीशी टाकू. त्यानंतर आपलं लाल तिखट आणि घरचा मसाला, लाल तिखटच तो घालून घेऊया. त्यानंतर थोडासा गरम मसाला घरगुतीच, तो परतून घेऊया. यामध्ये आता वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. मसाला चांगला आपण तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजला की कोळंबीला चांगली चव छान येते, त्यामुळे आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा. तेल घालून घेणार आहे. छान मिक्स करून घ्या. यामध्ये गरम पाणीच टाकणार आहे. तुम्हाला कितपत पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी टाकू शकता. तर छान आपण शिजवून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे.
काय म्हटली?
छान आता मिक्स करून घेऊया. बघू शकता, खाण्यासाठी आपली कोळंबी तयार झालेली, मस्त कलरसुद्धा आलेला आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.